नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? मी पण मजेत. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर माझा काही गुरुवार वगैरे नसतोय बरं का, परंतु देवपूजा आपण रोजच करतो, त्याप्रमाणे मी आजही करून घेतली. आणि विशेष म्हणजे आज गुरुवार असून आज दत्त जयंतीही आहे, म्हणून म्हटलं जरा लवकरच देवपूजा करावी. तर मी देवपूजा करून घेतली, मस्त अशी रांगोळी काढली, देवाला नैवेद्य दाखवला, फुटाण्याचा दाखवला आणि मग आता स्वयंपाकाला लागली. स्वयंपाकाला लागली आहे म्हणजे स्वयंपाक करायला लागले, परंतु माझ्या डोक्यात काहीतरी विचार होते की म्हणजे काय भाजी बनवायची. आणि मला माहिती आहे हा प्रश्न जसा मला पडतोय तसा प्रत्येक गृहिणीला पडतच असणार. भाजीला काय नव्हतं आणि साहेबांना काय वेळ नव्हता भाजी आणायला. मग म्हटलं चला आज काहीतरी वेगळं बनवू. आणि तसं तर बरेच दिवस झालं मुलं म्हणत होती काहीतरी वेगळं बनव, वेगळं बनव, तर बघू म्हटलं आता काहीतरी करूयाच आपण आज. आज जी भाजी बनवणार आहे त्याची रेसिपी मला खूप दिवसापूर्वी, म्हणजे ज्यावेळेस मी रेसिपी टाकत होते माझ्या चॅनलवरती त्यावेळेस करायची होती, परंतु मला झालीच नाही त्यावेळेस करायची. मग म्हटलं जाऊ दे आता आपण करू आणि तुम्हाला ही रेसिपी पण दाखवणार आहे मी. आणि बऱ्याच वेळा आपल्याला भाजी नसलं म्हणजे प्रश्न पडतो ना काय करायचा, तेव्हा ही आपण अशा प्रकारची भाजी बनवू शकतो. पहिल्यांदा चहा पिऊन घेते, बराच वेळ ओतून ठेवला आहे फुलपात्रामध्ये, थंड होईल. आणि आता करू मग भाजीची तयारी. तर इकडं मी कट केलेला कांदा, 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे कट करून. आता हा कांदा आपल्याला मस्त मऊसर असा भाजून घ्यायचा आहे. तर गॅसवरती तवा ठेवला, तव्यामध्ये तेल टाकून थोडंसं धनं आणि जिरं टाकून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे. कांदा थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये लसूण आलं टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी 2-4 लवंगा, 2-4 मिरं आणि थोडासा एक छोटासा दालचिनीचा तुकडा टाकला होता. तर हे सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. कांदा आपला पटकन शिजला जातो म्हणून, मऊसर शिजला जातो म्हणून. आणि नंतर परत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती झाकण झाकून घेऊन 5 मिनटं आपल्याला हे असंच शिजू द्यायचं आहे. इकडं बाउलमध्ये मी बेसनाचं पीठ घेतलं, तर पळी दीड पळी घेतलं, कारण की ते आपल्याला एक 10-15 भजी बनवायचे आहेत, जास्त काही नाही बनवायचे, आपल्याला भाजीत टाकायचे आहेत त्याच्यामुळं. तर पीठ घेतलं. आता या पिठामध्ये थोडंसं ओवा टाकायचं आहे, थोडंसं जिरं हातावर चुरून टाकायचं आहे, ओवा पण हातावरच चुरून टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकायची, थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि चिमूटभर सोडा टाकून घ्यायचा भजी सॉफ्ट होण्यासाठी, व चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. तर इकडं मी हा कांदा छान मऊसर शिजला होता, मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढला आणि त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची टाकून घेतली आणि हे मिक्सरला फिरवून याची मस्त अशी ग्रेव्ही बनवून घेतली.
आता कांदा ज्या तव्यात भाजून घेतला होता त्या तव्यातच मी तेल टाकून घेतलं पळीवर आणि त्याच्यामध्ये मी भजी सोडून घेतलं. तर भजी आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हे भजी आपण भाजीतच टाकणार असल्यामुळं आपल्याला काही जास्त तेलामध्ये तळून घ्यायची गरज नाही याला. थोड्या तेलामध्ये पण आपण मस्त असं म्हणजे फ्राय करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे मी हे सगळे भजी आहेत ते छान असे सोनेरी रंगावरती तळून म्हणा किंवा भाजून घेतलेले आहेत. इकडं गॅसवरती मी कढई ठेवली आणि तव्यात जे तेल होतं शिल्लक राहिलेलं, भजी तळून शिल्लक राहिलं ते तेल ह्या कढईमध्ये टाकून घेतलं. आता तेलात जिरा आणि मोहरी टाकून घ्यायची अर्धा अर्धा चमचा आणि त्याच्यामध्येच एक तमालपत्र आणि चक्रीफूल टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये हलवून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये तयार वाटण टाकून घ्यायचं. इकडे मी मिक्सरच्या भांड्यातलं चमच्यानं टाकत होती बरं का, पण ते चमच्यानं काही व्यवस्थित निघेनाच, म्हणून मी शेवटी हातानं काढून त्याचं वाटण सगळं टाकलं. तर कोण कोण म्हणेल की चमच्यानं काढायचं सोडून हातानं करते, म्हणून मग सांगितलं मी तुम्हाला. चमच्यानं मी काढायचा प्रयत्न केला होता पण चमच्यानं निघालं नाही, चिकट होतं ना त्याच्यामुळं. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं लागलं होतं म्हणून मी काय केलं, त्याच्यामध्ये पण थोडंसं गरम पाणी ओतलं आणि भांडं चांगलं विसळून घेऊन फोडणीमध्ये हे पाणी ओतलं. तर आपली फोडणी लगेच करपली जाते जर पाणी वगैरे टाकलं नाही तर, म्हणून मी टाकलं आणि थोडंसं हलवून घेतलं. गरम मसाला टाकला अर्धा चमचा, नंतर परत हळद टाकली थोडीशी, नंतर परत लाल तिखट टाकलं एक चमचाभर, काळं तिखट पण टाकून घेतलं याच्यामध्ये. आणि आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मस्त असं हलवून घेतलं. नंतर याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकलं आणि जे भजी आपण केले होते ते याच्यामध्ये टाकून घेतले आणि थोडंसं हलवून घेतलं. नंतर मी गरम पाणी केलं होतं पातेल्यामध्ये, तर ते पाणी ओतून घेतलं. तर आपल्याला इथं किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे ह्याच्यानुसार पाण्याची क्वांटिटी करायची आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, जर खोबऱ्याचं वाटण असेल तर ते टाकून घ्यायचं. तयार झाली आपली भज्याची भाजी. भाजी शिजते तोपर्यंत आता मी कणिक मळून घेते. कणिक काय आमच्यात जास्त मळायला लागत नाही, कारण खूप थोडी कणिक मी मळत असते, एक 4-5 चपातीची, कारण मुलंच फक्त चपाती खातात, आम्ही दोघं भाकरी खात असतोय. तर इकडं मी कणिक मळून घेतली. साहेबांना विचारलं तुम्ही चपाती खाणार आहे का, तर ते म्हणले भाकरीच खाणार आहे, भाकरी कर, म्हणून मग आता भाकरी बनवणार आहे त्यांच्यासाठी. तर इकडं भाजी पण आपली तयार झाली आहे, तुम्हाला दाखवते बघा. तर बघू शकता खूप छान अशी भाजी तयार झाली. आता याच्यामध्ये मी कट केलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि मस्त अशी भाजी बनवून झाली. आता आपण भाकरी बनवून घेऊ. तर इकडं मी परातीमध्ये भाकरीचं पीठ चाळून घेतलेलं ज्वारीचं भाकरीचं.
आता कसं खसा खसा मळून घेते पीठ आणि मस्त अशा 2 भाकरी बनवून घेते. आणि भाकरी झाल्या का प्रज्वल आणि ह्यांना जेवायला वाटते. तर इकडं बघा मी चपाती बनवून घेतली, भाकरी बनवून घेतलेली आहे. तर प्रज्वल आणि ह्यांनी जेवलेत आणि इथं मी आणि साक्षू राहिलोय जेवायचं. आणि बघा किती छान झाले आणि लाल भडक मस्त अशी भाजी तयार झाली, ह्यांना तर खूप आवडली. तर अशा प्रकारे मी सगळं करून घेतलं. नंतर किचन आवरून घेतलं, सगळं किचन वगैरे क्लीन केलं, गॅस कट्टा वगैरे पुसून घेतला. आता भांडी बेसिनमध्ये ठेवलेत. स्वयंपाक तर झाला आहे पण अजून भरपूर कामं राहिलेत माझ्या मागं. तर धुणं आहे, भांडी आहे. नंतर ही जी माझी वाहनं रोज वॉकिंगसाठी लागतात ती आज धुवून काढली, म्हणलं खूप घाण झाली. आणि ही लसणाची पेंडी आणली होती साहेबांनी, तर लसणाच्या पेंडीचे जे लसणाचे गड्डे आहेत ते काढून घेतले, पेंडीचे नाही, लसणाचे गड्डे काढून घेतले. तर बघा, तर तरी पण आपला एखादा गड्डा तरी राहतोच. तर त्यासाठी मी पूर्ण असं जी पेंडी आहे ती सगळीकडे चाळून बघितली व्यवस्थित. तर मला 2 गड्डे सापडले होते बरं का. दिवस छोटा असतोय त्यामुळं म्हणजे कामं पटपट उरकत नाहीत, उशीर होतोय आणि मला मशीनवर बसायला काही वेळच भेटत नाही. तर आज मुहूर्त लागला आहे मशीनवर बसायचा, तर म्हटलं जो निम्मा अर्धा राहिला आहे ब्लाऊज तो शिवून घ्यावा. तर इथं मला ट्रेंडिंग बाही शिवायची होती, तर अशा प्रकारे मी बाही पण तयार करून घेतलेली आहे. तर या बाहीला लेस लावायची होती, माझ्याकडे काही लेस नव्हती. मग ज्यांचा ब्लाऊज आहे त्यांनी मला लेस आणून दिली, त्या म्हणलं नाजूकच लेस लावायची आहे. तर ती आता मी लेस लावून ब्लाऊज फिटिंग करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते ब्लाऊज कसा झाला आहे तो तयार. इकडं ब्लाऊजला मी बाह्या वगैरे जोडून घेतल्या, कारण ब्लाऊज माझा कंप्लीट झालता बऱ्यापैकी, नुसतं बाह्या जोडून फिटिंग करायचं होतं. तर मी ब्लाऊजच्या बाह्या जोडल्या, बाह्यांना लेस वगैरे लावली आणि फिटिंगही करून घेतला आहे बघा. तर आता हुक वगैरे लावायचे राहिलेत फक्त. ही ट्रेनिंग बाही बघा, अशा प्रकारे मस्त अशी बाही तयार झालेली, खूप छान वाटते. तर इकडं मी अजून एक ब्लाऊज शिवला आहे, म्हणजे 1-2 ब्लाऊज अजून शिवून झालेले आहेत. तर हा बघा बोटनेक पॅटर्न आहे, तर मस्त असा बोटनेक पॅटर्न आहे, 3 टक्सचा आहे ब्लाऊज हा. खूप छान याचा पफ पडलेला आहे पुढचा आणि मस्त बसतोय हा ब्लाऊज. मेन म्हणजे एल्बोपर्यंत याच्या जे स्लीव्ज आहेत ते एल्बोपर्यंत आहेत. आणि याची बॅक नेक बघा खूप मस्त आहे, वरती बोटनेक दिला आहे आणि खाली डोलीचा आकार काढलेला आहे कॅनव्हास टाकून. आणि हा ब्लाऊज तर तुम्ही पाहिलाच आहे. तर ह्याची सिंपल कटोरीतून डबल कटोरी कन्व्हर्ट करून बॅकचा गोल गळा काढला आहे आणि बटरफ्लायची डिझाईन दिली, लेस लावलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.